नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी डोक्याला बंदूक लावली आणि ट्रिगर दाबला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. या दहा सेकंदाच्या घटनेने अख्खा महाराष्ट्र हादरलाय. कारण डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापूर जिल्ह्यासाठी फक्त डॉक्टर नव्हते, तर एका देवदूतासारखे ते सेवा द्यायचे. या नावापर्यंत येण्यासाठी आयुष्याची पन्नास वर्षे खर्ची घालवावी लागली. डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या मृत्यूनंतर दोन कारणं पुढं आल्याचं समजतं. एक, हॉस्पिटलमधील कर्मचारी मनीषा मुसळे यांची धमकी, तर दुसरं कारण त्यांचा गृहकलह. मात्र पोलिसांचा तपास केवळ मनीषा मुसळे यांच्या सभोवतीच फिरताना दिसतोय. मागील काही दिवसामध्ये मनीषा मुसळे यांचे रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. असे खुलासे म्हणजे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूचे कारण बनू शकल असं वाटत नाही. मनीषा मुसळे यांना दोन वेळा पोलीस कस्टडी मिळाली. पहिल्या तीन दिवसाच्या पोलीस कस्टडीत तपासाची दिशा फायनल होऊन नेमकी ही घटना का घडली, याला नेमकं कोण जबाबदार, इथपर्यंत पोलिसांनी येणं गरजेचं होतं, पण तसं झालेलं दिसत नाही. आपण समजू शकतो पोलिसांच्या काही तांत्रिक अडचणी असू शकतात, पण जेव्हा काल न्यायालयामध्ये पुन्हा तीन दिवसाची पोलीस कस्टडी मागितली तेव्हा पोलिसांनी न्यायालयासमोर डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या घरातील कोणत्याही गृहकलहावर बोलले नाहीत किंवा त्याची माहिती दिली नाही. मग पोलिसांना नेमकं आरोपी कुणाला करायचं आहे असा सवाल आता जनतेसमोर उभारलाय. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूनंतर जेव्हा पोलिसांनी घरातून तपास सुरू केला तेव्हा डॉक्टरांनी बेडरूमच्या बाथरूममध्ये गोळी झाडल्याचं दिसून आलं. बंदुकीच्या गोळ्याचे आवरण देखील तिथंच आढळलं. मात्र ज्या बंदुकीने डॉक्टरांनी गोळी झाडली ती बंदूक त्यांच्या बेडवर कशी पोहोचली, तिथेच मनीषा मुसळे यांच्या माफीनामा कसा गेला, या प्रश्नामुळे तपासाची दिशा बदलते का? तर पोलिसांकडून याचं काहीच उत्तर मिळत नाही. तर केवळ मनीषा मुसळे यांच्या सभोवतीच पोलिसांचा तपास फिरत असल्याचं दिसतंय. तर या प्रकरणामध्ये दुसरी बाजू आहे ही गृहकलहाची, तरी त्या पोलिसांकडून याचा उल्लेख कुठे होताना दिसत नाही. त्यामुळे मनीषा मुसळे यांनाच फक्त आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं आहे का, असा सवाल आता जनतेतून उभारतोय.